नमस्कार, Man Maharashtracha न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण विरळी येथील कापूसवाडीच्या जिल्हा परिषदेच्या आदर्श प्राथमिक शाळेबद्दल सत्य जाणून घेणार आहोत. जमाले शिक्षक दाम्पत्याचा आदर्शवत परिस्पर्श. माण तालुक्यातील डोंगराळ आणि दुर्गम भागात सापांचा अधिवास असलेल्या विरळी येथील कापूसवाडीच्या शाळेला अशोक जमाले आणि प्रमिला जमाले या शिक्षक दाम्पत्याचा 1.5 वर्षापूर्वी परिस्पर्श झाला. लोकसहभागातून जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेचा कायापालट करून शाळा आदर्शवत केली आहे. हा बदल घडवून आणण्यासाठी कापूसवाडी गावातील दानशूर ग्रामस्थ, आजी माजी सरपंच, सदस्य, माजी विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समिती या सर्वांचे बहुमोल सहकार्यामुळे आज शाळेचे रूप बदललेले दिसत आहे. मात्र यासाठी जमाले दाम्पत्यांनी जीवापाड कष्ट घेतलेत. परिसरातील ग्रामस्थांशी समन्वय साधून शाळेत सर्व भौतिक सुविधा निर्माण केल्या आहेत. खरोखरच इतर शाळांसाठी प्रेरणादायी ठरावा असा शैक्षणिक उठाव केलाय. शाळा म्हणजे आपलाच संसार समजून मनोरंजनातून अभ्यास, जीवनाला कलाटणी देणारी शिस्त, देशभक्ती आणि मुलांमध्ये शिक्षणाबद्दल अवीट अशी गोडी निर्माण केली आहे. त्याबरोबरच शाळेच्या परसबागेतील सेंद्रिय पद्धतीचा लसूण, कांदा, वांगी, इतर पालेभाज्यांचा मुलांच्या पोषण आहारात समावेश केला जातोय. बोलक्या भिंती, डिजिटल क्लासरूम, आदर्श इंग्रजी परिपाठ, ज्ञानरचनावादी शिक्षण, संगणकाचे ज्ञान, अभ्यास पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना खेळायला झोका, वाचनकट्टे, CCTV कॅमेरे, लेझिम पथक, निशाण कवायत, आकर्षक खेळाचे मैदान, स्वच्छ व सुंदर परिसर आदी उपक्रमांमुळे मुलांचे दुसरे घर समजले जाणाऱ्या शाळेत विद्यार्थी आनंदी आणि रमणीय शिक्षण घेत आहेत. पाहुयात याबाबतचा ऑन the spot report.
भयमुक्त शिक्षण कसं असायला पाहिजे, प्रत्येकाला मनाला वाटेल तसा अभ्यास करायचा. इथं बसा, कोण तिथं बसेल. कोपऱ्यामध्ये आम्ही हिरवळ तयार केली आहे. हिरवळमध्ये पण मुलांनी मनसोक्त अभ्यास करावा, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं दडपण, भीती असता कामा नये. अशा प्रकारचा हेतू डोळ्यापुढे ठेवून हा वाचन कट्टा म्हणून उपक्रम आहे. त्याच्यामुळं झाडाची पण निगा राखली जाते आणि मुलं या झाडावरती बसून अभ्यास करतात. हा कट्टा, हा वाचन कट्टा जे आहे, इथं पोरांनी निवांत बसायचं, अभ्यास करायचा.
किती बी ते बर्डन मध्ये असते, ते पोरं शांत होते.
मोकळाच हो. आता समजा तिकडे बसली, तिकडे अभ्यास करणार टीचर घेणं किंवा
आणि गेट ही आतल्या
नियम असा आहे की मुलांना असं आनंदाय शिक्षण मिळलं पाहिजे. म्हणजे.
म्हणजे रोज शाळेत आल्यानंतर पोरांनी अशा प्रकारे जेव्हा अभ्यास पूर्ण करेल त्याला रोज सकाळी जास्त धोके खायला मिळणार.
अरे वा वा, छान छान.
होय.
हा, कारण हा पहिली दुसरी वर्गांना मुलांना असं शाळेमध्ये हा लवकर तर येतील, असुरक्षितच नाही वाटलं पाहिजे.
हा नाही, त्यामुळे लवकर येणार मुलं ती आवड.
हां.
कढीपत्ता हा ओरिजिनल आपलं बाकी शाळा आपलं काय सोयाबीन मिरची तशी आहे, वांगी तशी आहेत, हा कढीपत्ता आहे,
बर.
बिगर केमिकल.
टोमॅटो आहे, सगळं बिगर केमिकल. याच्यामध्ये अगदी सगळं तुम्हाला दिसतं का, लेंडी खत सगळं टाकले, असं बाकीचं काय विषय नाही.
अरे वा वा वा.
शालेय पोषणमध्ये वापरत असाल.
हा, हे रोजच्या रोज आपल्या शाळेमध्ये शालेय पोषण आहार दिला जातो, त्यामध्ये टोमॅटो असेल, लसणाची पात असेल, हा कढीपत्ता आहे, टोमॅटो आहे,
हां हां. हां हां. बर. हां.
वांगी सुद्धा.
पुन्हा वांगी आहेत, हे सगळं आम्ही रोज शाळेत देतो बरं.
हां हां. हां.
2 मिनिट उभं राहायचं.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
Dear friends, I am here to tell you about Savitribai Phule. He was born on Naigaon village in Satara district. Savitribai Phule was married to Jyotirao Phule. He was Indian social reformer. Savitribai Phule was first female teacher in India. Savitribai Phule and Jyotirao Phule started first India Girls School at Bhidewada, Pune. She opposed social evils like sati, child marriage and Keshopan. Her devotion has set an example many Indian women. I salute this great woman. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
राकट राकट देश मराठा, नररत्नांची खाण. राकट राकट देश मराठा, नररत्नांची खाण. परंपरा ही शूरवीरांची, नररत्नांची खाण. परंपरा ही शूरवीरांची, नररत्नांची खाण.
आम्ही साधारण 1.5 वर्षापूर्वी या शाळेमध्ये आम्ही पती पत्नी जॉईन झालेलो आहेत आणि त्यावेळेला शाळेच्या अशा तीन खोल्या होत्या. आज आपण शाळा जी दिसते, शाळेचा सगळा भौतिक परिसर हा आमच्या गावातील किंबहुना आमच्या विरळी ग्रामपंचायत अंडरखालील आणि आमच्या परिसरात सगळे दानशूर मान्यवरांच्या लोकवर्गणीत हे सगळे शाळेचा आपण रूपडं बदललं आहे, याचा आम्हाला फार अभिमान आहे. खरं तर मला सांगायला अजून अभिमान वाटेल की आम्ही हे काम करत असताना आमच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकणारे आमच्या तालुक्याचे गुणवत्तापूर्ण आणि धडाडीचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय लक्ष्मण पिसे साहेब, खरोखर साहेबांचं कौतुक करावं तितकं कमी.
आम्ही वेळेचं बंधन न ठेवता जास्तीत जास्त वेळ मुलांसाठी देऊन आणि गुणवत्तेवर जास्त काम करून आणि मी विशेषतः स्पर्धा परीक्षा, आमची चौथीची जी जिल्ह्याची परीक्षा आहे, या सर्व परीक्षांचा जास्त अभ्यास घेण्याचा पहिलीपासून, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी चारही वर्गांच्या स्पर्धा परीक्षांचा पहिलीपासूनच बेस पक्का करून दुसरीपासून त्यांच्या पाठीमागं लागून करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
या सेंद्रिय परसबागेमध्ये देशी लसूण, देशी वांगे, देशी मिरची, देशी कढीपत्ता, देशी टोमॅटो, देशी कांदा असे वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाल्याची लागवड केली आहे. खरोखर याचा अभिमान असा आहे की या सेंद्रिय शेतीमुळे आज आपण मुलांना विषमुक्त शेती, म्हणजे आपण जे खातो ते बिगर केमिकलचं खाल्ल्यानंतर आपल्या शरीराची वाढ चांगली होते, हा संदेश आमच्या या परसबागेच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना द्यायचा आहे. अगदी आमच्या शाळेच्या परिसरामध्ये शेवग्याचं झाड दिसते. या शेवग्याच्या झाडाचा उपयोग असा होतो की सगळ्यात जास्त जीवनसत्व या शेवग्याच्या झाडामध्ये असतात आणि या शेवग्याच्या झाडाची आम्ही आठवड्यात 2 ते 3 वेळा मुलांना शेवग्याच्या शेंगा उकडून देत असतो. आणि ही जी सगळी तुम्हाला दिसत्या ती परसबाग, या परसबागेमध्ये आमच्या शाळेतील सगळ्या मुलांना आम्ही काम करायला होतो. मग आता तण काढणे असू द्या आणि पाणी देणे असू द्या, या सगळ्या बाबी मुलांना सवय लावल्यामुळं मुलं स्वतः भविष्यामध्ये अशा प्रकारे शेती कशी करायचं याचं नॉलेज या परसबागेतून आम्ही आमच्या शाळेच्या मार्फत समाजाला आणि बाकीच्या घटकांना आम्ही ह्या परसबागेच्या माध्यमातून संदेश देत आहे. धन्यवाद.